तुम्ही रोज देत चला, फक्त तुम्ही देत चला. मी असं म्हणत नाही सगळं द्या, तुमचा संसार करून द्या, पण दिलं पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही देता त्या दिवशी तुम्ही आणखी मोठे होता. मी गेल्या वर्षी तुमच्या सगळ्यांना सांगतो, 25 महिला वीरपत्न्या माझ्या घरी आणल्या होत्या. यूट्यूबला कार्यक्रम आहे तो, मराठी हॉटस्पॉट नावाच्या जिव्हाळा नावाच्या चॅनलला तुम्ही पाहू शकता. ज्यावेळेला त्या सगळ्या महिला माझ्या घरी आल्या होत्या, त्यांचं कपाळाचं कुंकू आपल्यासाठी निघून गेलेलं आहे. अशा 25 वर्षाची, 28 वर्षाची, 27 वर्षाची महिला होती, जिला नवरा नाही, एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. अशा सगळ्या मातांचा मी सन्मान केला. 10 लाख रुपये माझे खर्च, लकडी दादा होते, 10 लाख रुपये खर्च झाले कार्यक्रमाला. एकाच महिन्यात 10 लाख रुपये खर्च झाले. मे महिन्यामध्ये 15 लाख रुपये आले. माझा अनुभव तुम्ही देऊन बघा, दिलं की वाढतं, कायम ध्यानात ठेवा. असं नाहीच आहे महाराज, घेतल्यानं कधीच वाढत नाही बरं. घेणारा भिकारी असतो बरं, मग तो मी का असेल बरं, इंटरनॅशनल का असेल, आपण भिकारीच आहे. कारण देणाऱ्याचा हात वर आहे कायम बघा. गुरुजी, देणाराचा हात कुठं? घेणाराचा हात असा आहे, घेणारा कसा आहे असा. देणारा श्रीमंत आहे, घेणारा भिकारी आहे. कायम ध्यानात ठेवा, तुम्ही देणारे, तुम्ही श्रीमंत आहात महाराज, तुमचे हात श्रीमंत आहेत, देत चला. मी याच्यासाठी सांगतो, दिलं पाहिजे की नाही. म्हणून ते जा म्हटलं आपापल्या घरचं आणा. आता आपापल्या घरचं आणा म्हटल्यावर लय आनंद झाला. त्या पेंद्यानं कोशिंबीर बनवली, कोणी वड्या बनवल्या, कोणी काय बनवलं, कोणी भाकरी, कोणी पोळी, कोणी कानवला. प्रत्येकाचे वेगवेगळे पदार्थात तुमच्या भागात काहीतरी विशेष असतं, मग तुम्ही ते बनवलं, देवाला नैवेद्य दाखवतो की नाही आपण पुरणपोळी बनवतो, कुठं मग ते मांड बनवतात, कुठं दाळबट्टी बनवतात, कुठं शिरा भात कढी बनवतात, वेगवेगळे पदार्थ ज्या त्या भागचे, कुठं मालपोहे बनवतात, वेगवेगळे ना. तसं त्या प्रत्येकानं आपापल्या घरची शिदोरी आणली देवाला. माझ्याकडे बघा, त्या मधुमंगलला मात्र फारच वाईट वाटलं, बुवा आपल्या घरी काही असलं म्हणजे बरं आहे बुवा म्हटलं. आता धावतच गेला हो, आई ये आई ये आई, आमच्या सख्यानं, आमच्या मित्रानं, आमच्या कृष्णानं आपापल्या घरचं काहीतरी आणायला लावलंय, आपल्या घरी काय आहे ग? आई म्हटली, बघ मधू, भाकर तर नाही, पीठ तर नाही, कुठली भाजी तर नाही, पण 4 दिवसाचं ताक आहे, ताक, 4 दिवसाचं ताक आहे, एका लोटीमध्ये आहे, शिळा आहे, आंबट झालेलं आहे, त्याचा वास येतोय, जमल का? ते म्हटलं आई, ते गरीब होता ना, ती ताकाची लोटी हातामध्ये घेतली. धनंजकर कोणी काय कोणी काय घेऊन निघालं देवाला, तो गरीब आपला मधुमंगल ताकाची लोटी घेऊन निघाला. अर्ध्या रस्त्यात आला आसाराम महाराज, तर अर्ध्या रस्त्यात आल्यावर या हवानं त्याच्या नाकावर त्या ताकाचा वास आला. अरे रे म्हटलं, हे तर आंबट झालंय, हे खराब झालंय, विटलंय वाटतंय, हे कृष्णाला नेणं बरोबर नाही, काय करावं आता, आपल्याकडं तर काही नाही. तो का म्हणे, हरी माझे कोणी नाही घरी, नका करू दुरी मज पाया वेगळे.
गेला नाही हो, त्या झाडाखाली बसला, शोक करायला लागला, रडायला लागला. देवा का रे आम्हाला गरीब बनवतो रे देवा, का रे आम्हाला दरिद्री बनवलं, आम्हाला तुझा काही देण्यासारखं नाही बघ. हंबरडा फोडून रडत होता. तिकडं पेंद्या वाकड्या बोबड्या सुदाम्या आले. सगळ्या गोपाळांची शिदोरी भगवंतांना आपले 12:15 वाजले म्हणून पाहिली आणि सगळ्यांची शिदोरी पाहिल्यावर भगवान म्हटले, हे पेंद्या, हे वाकड्या, हे बोबड्या, हे सुदाम्या, अरे तो मधुमंगल कुठे? म्हटले देवा तुम्ही उगीच त्याला पाठवलं गेल्या, तुम्हाला माहिती ना तुमच्याच भाकरी खात होतो आणि त्याच्या घरी अन्न नसेल म्हणूनच आला नाही. आला नाही, गरीब आहे असं म्हटल्याबरोबर सगळ्यांच्या शिदोऱ्या बाजूला ठेवल्या आणि त्याची शिदोरी आणण्याकरता भगवान धावले हो. धावले तर एका झाडाखाली धनंजकर तो बसलेला दिसला. त्यानं भगवंताला येताना पाहिलं, त्याची ताकाची लोटी होती ना आसाराम बुवा, पाठीला धरली हो. अरुण महाराज त्याला वाटलं ताकाची लोटी कशी दाखवावी देवाला, गरीब हो पोरगा तो, त्यानं ती मागं ताकाची लोटी धरली. धनंजकर ऐका, फार सुंदर आहे, संत कथा आहेत, माझ्या देवाच्या कथा आहेत, गोपाळांच्या कथा आहेत, फार गोड आहेत, शिकण्यासाठी येत रे, ऐका ऐका. हो अशी पाठीला ती लोटी धरली ताकाची. भगवंतानी विचारलं, का रे हे मधुमंगल, पेंद्या आला तिकडं, वाकड्या आला, बोबड्या आला, तू का नाही आला? तो मधुमंगल म्हटला, देवा तुम्ही आमची परीक्षाच घेता, आमच्याकडे तुम्हाला द्यायला काही नाही देवा. कानोबा तुझी घोंगडी चांगली, आम्हासी का दिली वांगुली रे, आम्हासी का दिली वांगुली रे, कानोबा घोंगडी चांगली, कानोबा तुझी घोंगडी चांगली, कानोबा तुझी घोंगडी चांगली, घोंगडी चांगली, घोंगडी चांगली. हे कान्हा, हे कृष्णा, अरे तुझी घोंगडी चांगली आहे रे, तू स्वगत आहे, तू सच्चिदानंद आहे, तू पूर्ण ब्रह्म आहे रे. आमची 9 ठिकाणी फाटलेली रे, हो आमची सगळी फाटूनच गेलेली रे, आम्ही गरीब आहोत रे, अंगावर घालायला शर्ट नाही रे आमच्या, आणि आमची परीक्षा घेतो दादा तू, आमच्याकडे तुला द्यायला काही नाही. असं म्हटल्याबरोबर भगवंताला त्याची दया आली आणि भगवंतानं त्याला प्रेमानं अशी मिठी मारली. बघा बरं, जशी प्रेमानं मिठी मारली ना धनंजकर, तसं पाठीला जी ताकाची लोटी धरली होती ते सगळं ताक अंगा खांद्यावर सांडलं होत्या. वास यायला लागला आणि भगवान म्हटले, का रे माझ्याशी खोटं बोलला राजे, ताक तर आणलं होतं ना. तर तो मधुमंगल म्हटला, देवा हे ताक 4 दिवसाचं शिळं आहे, हे ताक विटलेलं आहे, हे ताक आंबट झालेलं आहे, तुम्ही घेताल की न घेताल म्हणून आलो नाही.
असं म्हटल्याबरोबर ऐका, भगवंतानं त्या मधुमंगलचा हात समोर घेतला. त्याच्या हातावर जे ताक सांडलं होतं ना बालाजी महाराज, असं जिभेनं चाटून पुसून खाऊन टाकलं. पोटावर पडलेलं ताक चाटून खाऊन टाकलं, खांद्यावर पडलेलं ताक चाटून पुसून खाऊन टाकलं. हंबरडा फोडून मधुमंगल रडायला लागला की अरे माझा देव किती सुंदर आहे, माझा देव किती भोळा आहे. मी 4 दिवसाचं ताक घेऊन गेलो तर आंबट आहे का विटलेलं आहे का याचा विचार न करता माझ्या अंतःकरणातला भाव ओळखला आणि अंगा खांद्यावर सांडलेलं ताक भगवंतानं खाऊन टाकलं. तुकाराम महाराजांना म्हणावं लागलं, खाय त्या
उष्टावळे.
आजचा जो दिवस आहे कीर्तनकाराला बंधन आहे, लवकरात लवकर अभंग संपून टाकायचा आणि जास्तीत जास्त कृष्णाच्या कथा सांगायच्या. त्याचं कारण काय माहिती? माझी वाणी तुझी वर्णी गुणनाम. काल्याचं कीर्तनच कृष्ण चरित्राचं. आज जर तुम्ही त्या जास्त सांगितल्या तर जो जास्त सांगतो त्याला जास्त पुण्य लागतं आणि जो जास्त ऐकतो त्याला जास्त पुण्य लागतं. म्हणून आजच्या दिवशी कृष्णाचं चरित्र आता भागवतात ऐकलेलं असतं ते, पण तरीसुद्धा त्याच्याशिवाय हे प्रसादात आनंदच येत नाही. फार सुंदर आहेत. आता आपल्याकडे लकडे दादा आहेत, ढाले गुरुजी आहेत, गोविंद महाराज आहेत. आपण यांना देवाला पाहणाऱ्या तीन गवळणी सांगणार आहोत. तीन जण आहोत म्हणून तीन गवळणी आणि पुढं आणखी एक गवळण असं पाहता पाहता काला करू. थोडंसं लक्ष देऊन ऐका ऐका ऐका. जसं मधुमंगलचं प्रेम आहे, जसं पेंद्याचं प्रेम आहे, तसं गवळणीचं प्रेम आहे देवावर. खूप प्रेम आहे. सांगा गे कुणी सांगा, सांगा गे कुणी सांगा, सांगा गे कुणी सांगा, सांगा गे कुणी सांगा, माझा कृष्ण देखिला का कुणी सांगा, माझा कृष्ण देखिला का कुणी सांगा गे, माझा कृष्ण देखिला का कुणी सांगा. कसा दिसतो का तुझा पोरगा, कसा दिसतो? माता शोभे पिंपळ पान, मेघवर्ण आई साजान. माथा शोभे पिंपळ पान, मेघवर्ण आई साजान, त्याला म्हणती श्री भगवान योगी ध्यान विश्रांती. सांगा गे कुणी सांगा गे, सांगा गे कुणी सांगा, अग सांगा ग, माझा कृष्ण पाहिला, माझा कृष्ण कान्हा पाहिला का? काय प्रेम असेल. कान्हा यारे जगजेठी देही भेटी एक वेळा. तो जर दिसला नाही तर गवळणी रडायच्या, तो जर दिसला नाही तर गवळणीचं मन हरपून जायचं, तो जर दिसला नाही तर वेड लागायचं, वेड महाराज. तो जर दिसला नाही तर गवळणी दिवाण्या व्हायच्या महाराज. कुठं गेलाय आमचा कृष्ण, कुठं आहे आमचा सखा? काय प्रेम. आणि ह्याच्या गवळणी आहेत, लग्न झालेलं आहे बरं त्यांचं, काही पण म्हणत जाऊ नका त्यांना. हे आमचे येडे लोक गवळणीला लफड म्हणायला लागले, लफड तसं आहे का ते? नाही महाराज, गवळणीचं लग्न झालेलं आहे, त्यांना नवरे आहेत त्यांचे. फक्त काय विसरल्या कामधंदा, सासू सासऱ्याची नाही मर्यादा. त्यांनी प्रेम केलंय महाराज, त्यांचं शुद्ध भाव आहे. जीवेची आजीवा प्रेम भावाची या भावा, तुझं वाचून केशवा आणून आवडे. इतकं प्रेम केलंय महाराज, इतकं प्रेम. लग्न आहे त्यांचं, लग्न झालेलं आहे. म्हणून काही काही आमचे लोक कसल्या गवळणी म्हणतात, लय वाईट वाटतं महाराज. चांगल्या गवळणी म्हणा, अशा म्हणू नका. राधे चल माझ्या गावाला, हो सारं गोकुळ फिरून येऊ. राधा फिरणारी नाही बरं.
अजिबात म्हणू नका, कॅन्सर होईल, कॅन्सर घशाचा, बरं घशाचा कॅन्सर होईल, खरंच सांग, काही पण म्हणू नका, चुकीचं म्हणू नका महाराज, वाईट होतं महाराज, खरं सांगतो मी तुम्हाला. इतकी सुंदर कंठ दिला, काही काही येडे. मला एक जणांनी कीर्तनात प्रमाण दिलं, राधा रंगान दिसती छान, तिच्या विणीला गोंडे दोन. म्हणलं बिनलाच्या बायकोला लाव ना घरी गोंडे, हो रे राधा गोंडे लावणार आहे का महाराज? अशी का ती राधा क्षणभरी घरी असता करी खोडी शारंग पाय खेळावया बाहेरी जाता आळ घेती गवळणी थापटोनी निजविते पळोनी जातू राजद्वारा. राधे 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 हे श्याम सुंदरा, राधे राधे घे श्याम सुंदरा, राधे राधे हे श्याम सुंदरा. राधा घेऊनी हरीला तोरे जात मंदिरी, हृदय मंचकी पहुडविला. कुठं कुठं पहुडविला? हृदयामध्ये ठेवलाय तिनं, प्रेम केलंय. वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राधे, वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राधे, वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राधे, वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राधे, वृंदावन का कन कन बोले. वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राधे. इतकी सुंदर राधा आहे ती, तिनं देवाशी नातं जोडलेलं आहे. एक राधा एक मीरा, नातं जोडलेलं. पुन्हा ऐका, नातं जोडा, नातं देवाशी नातं जोडलं पाहिजे की नाही? धनंज गावानं तरुणांनी नातं जोडलंय लोकडेश्वराला, काही कमी पडणार नाही पोरांनो तुम्हाला. हनुमंतरायशी नातं जोडलंय, यश देणार तुम्हाला, कीर्ती देणार आणि तुमचा सगळा संसार चालवणार. बघा लोकडेश्वर, तुम्ही नातं जोडा, फक्त देशाशी जोडा, धर्माशी जोडा, देवाशी जोडा. नातं जोडलं पाहिजे ना, नातं जोडलं. वसुदेवा देत देवकी बहीण, लग्नामध्ये विघ्न झाले ऐका. आकाशाची वाणी सांगत असे कंसा, मानी हा भरवसा. बोलण्याचा आठवा पोरगा तुला मारणार. ज्या बहिणीचं लग्न लावतो हातातच शस्त्र घेतलं, बहिणीलाच मारतो. हात तो धरिला वसुदेवे, मारू नकोस राजा, माझी सगळी मुलं आणून देईल. 6 मुलं कंस मामानं मारली, 12.5 काटा गेल्यामुळं 7वा गर्भ योग माईने नष्ट केला. 8व्या गर्भाच्या वेदना देवकीला सुरू झाल्या. देवकीचे तेज दिसे जैसा सूर्य, कंसाचे हृदय जळतसे. एवढी छान दिसायला लागली देवकी माता, त्याच्या पोटी भगवान येणार. काय माझ्या जिजाऊ, काय जिजाऊ असेल, काय माझी जिजाऊ असेल जिच्या पोटी शिवराय जन्माला आले. काय मनोज जरांगे पाटलाची आई असेल, जरांगे पाटलाला जन्माला घातलं. हो, मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठ्याला. माझा समाज माझ्या पाठीमागं उभा राहिला पाहिजे. तुम्हाला खरं सांगू, मी ओबीसी बरं का, मी ओबीसी आहे, पण मी रोजच्या कीर्तनात सांगतो मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे. फक्त एक विनंती आहे, आपापसात भांडू नका. काय झालंय, हे वरचे लोक फार विचित्र असतात हो. राजकारणातले लोक धूर्त असतात महाराज, देतात आपल्यात भांडण लावून, माळी माझा धनगर माझा, कोणी नसतंय कोणाचं महाराज, आपणच आपलेत महाराज. आपल्याला आपली गरज आहे. आपण एक विचाराचं, कोणता समाज आहे कोणासंग भांडू नका, तर असं नका करू. अरे आपण जर आरक्षणामध्ये राहिलो 15-20 वर्ष तर त्यांनाही मिळालं पाहिजे ना, त्यांच्याही पोरं शिकले पाहिजेत ना मराठा समाजाची, त्यांना सुद्धा ते मिळालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी जर ते मनोज जरांगे पाटील प्रयत्न करत असतील, अहो तुकोबारायांनी 14 दिवस उपोषण केलं बरं का, 14 दिवस कलियुगात. किती दिवस केलं? 14 दिवस, गाथा परत यावा म्हणून. आणि मनोज जरांगे पाटलांनी 15 दिवस केलं महाराज, 15 दिवस, एक दिवस जास्तच. बरोबर आहे. हे दादा होते माझ्या कीर्तनाला तिथं, आम्ही अभंग घेतला, जन्म आलो त्याची दोघांनी आम्ही कीर्तन, यांनी भरपूर गायलं किशोर महाराजांनी त्यांनी. मी कीर्तन केलं 2 तास, पाटील बसून होते. हो रडले महाराज ते, आजही रडतात. माझा समाज, हो स्वतःचं घर विका मागणार, घर विका माझं पैसे नसतील तर म्हणणारे माणसं आहेत का आता? अहो इथं घरात आणा म्हणणारे माणसं, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, पोते आम्हालाच येऊ द्या, तांदूळ आम्हालाच येऊ द्या, अरे राशन, अरे काय माणसं आपण. जो माणूस 15 दिवस समाज 15 दिवस समाजासाठी जर अन्नाचा घासन पाणी पित नाही तर तो काय सामान्य व्यक्ती आहे का महाराज? तो देवानं पाठवलेला मराठी समाजाचा दूत आहे, ध्यानात ठेवा. मराठा समाजावर उपकार आहे त्यांचे, म्हणून आता पत्रिकेला फोटो आले त्यांचे. चला, माझा जातीभेद कोणाचं भांडण लावण्याचा हेतू नाही, कोणाचं काढा आणि कोणाचं द्या हे आमचा म्हणण्याचा अधिकार नाही, आम्हाला त्याच्याशी घेणं नाही. आम्ही सांप्रदायिक माणसं आहेत, वारकरी संप्रदायाकडे कोणाची जात मानत नाही. ज्ञानोबारायांनी सगळ्यांना बरोबर घेतलेलं आहे. पण माझं मत एवढंच आहे, जर तो माणूस मराठा समाजाचं आरक्षण मागत असेल, एवढा लाखोनी कोटींनी समाज त्यांच्या पाठीमागे उभा असेल, तर उगाचच त्यांना ते तुम्ही भांडण करू नका. आपापसातलं भांडण चांगलं नसतं बरं. जिजाऊ महासाहेबांना भोगावं लागलं बघा. हे माहेरचं आडनाव होतं जाधव, सासरचं आडनाव भोसले. व मराठ्यात युद्ध झालं तर आपापसातल्या युद्धामध्ये जिजामातेचा सक्का भाऊ धरणीला पडला आणि माझा भाऊ धरणीला पडला माझा पोरगा म्हणून लखोजी राजानं भोसलेचा एक एक सरदार मारला. एकच सरदार जिवंत राहिला होता पोरांनो, हो त्याचं नाव शहाजी राजे भोसले. शहाजी राजाच्या अंगावर तलवार आदळली, एका बाजूला बापाची तलवार, एका बाजूला नवऱ्याची तलवार. अरे काय वाटत असेल तिला, माझा बाप ज्यानं जन्म दिला तो युद्ध करतोय, त्याच्याशी माझं लग्न झालंय, तो नवरा युद्ध करतोय, आता बाप तरी मरतोय, नाही तर नवरा तरी मरतोय. काय मातेचं भाग्य दुर्भाग्य बघा. आणि असं युद्ध पाहताना त्या जिजा मातेनं पोरांनो आपल्या म्यानातली तलवार काढली. अरे कोणती माता भाग्यवान आहे, कोणती माता भाग्यवान आहे, कोणती माता भारी आहे, कोणत्या आईनं संस्कार दिलेत, कोणती माता म्हणू शकते माझ्या पोटी चांगली मुलं जन्माला आली, घरी घेऊन जा रे. म्यानातली तलवार काढली आणि आपल्या बापाला आडवी लावली. खबरदार बाबा, अगोदर माझ्याशी युद्ध करा, अगोदर मला पाडा, अगोदर माझा निपात करा आणि मग माझ्या कुंकुवाची वाट धरा. अशा वाघिणीच्या पोटी वाघ जन्माला येतो. वाघीण लागते वाघीण. हे कोणाचंही काम आहे का पोरांनो? साखरे महाराज नाव टाका युट्यूबला, 200 कीर्तन आहे, तुम्हाला वेळ लागेल कीर्तनाचं. खूप कीर्तन, डायरीमध्ये जागा नाही महाराज. 5 मे पर्यंतच्या रात्री आहो हे फिरणं तरी कवार फिराव. 1000 किलोमीटर झाला अरुण महाराज, 1000. रात्री 8:30ला बसलो मी गुरुजी मावळातून, तर तुमच्याकडे यायला मला 10 वाजले. आता इथून मला त्या बुलढाणा जिल्ह्यात कीर्तन आहे, उद्या अमरावतीला आहे, परवा पुण्याला आहे. काय प्रवास आहे महाराजा, कंटाळा आला याचा. रोज 1000 किलोमीटर प्रवास आहे, रोज फिरतोय. माझा अभिमान नाही सांगत तुम्हाला, पण रोजच्या कीर्तनात पोरांनो तरणी बांड पोराशी फुलं टाकतात, हारं घालतात. इतिहास सांगतो, हे शिका जरा पोरांनो. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. हे काय कुठाही नाही, कुठाही नाही. कोणती कूस पवित्र असते, कोणती भाग्यवान माता आहे, किती पवित्र कूस आहे महाराज ते आईची. ऐका, ती भाग्यवान कूस आहे, ती माझ्या देवकीची. भगवान जन्माला येणार, वायोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. 8 वर्षाची मूर्ती प्रगट झाली नंदाच्या घराला, मजनी गोकुळाला, मला गोकुळात नेऊन घाला. उचलीला कमळापती, पायाची बंधने गळती. यमुना मैयानं थोडासा त्रास दिला, पहिलं दर्शन दिलं, रस्ता मिळाला. नंदबाबाच्या वाड्यावर आपली पोरगी मांडली, यशोदेचा पोरगा आपला पोरगा मांडला, यशोदेची पोरगी घेतली. रडे माया करी आकांत, नामामणी उठते दूध. कंसाला कळाला, आठवा आला, आठवा नव्हता आठवी होते. गरगर गरगर फिरवली तुझ लागी वधी उपजला मदादी. कंसाला काल कृष्ण गोकुळे जन्मला. सकाळच्या वेळेला एक गवळण यशोदेच्या घरामध्ये झाडलोट करायला गेली होती धनंजकर, आणि तिनं यशोदेच्या शेजारी पोरगा पाहिला आणि सगळ्या गावात बोबाटा झाला.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.